नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, V C C ट्युटोरियलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आपण या ठिकाणी आज इयत्ता दहावीचा जो नवीन चॅप्टर आहे भिंग व त्याचे प्रकार, तर त्याला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. तर पहा, या चॅप्टरच्या पहिले तुम्हाला इयत्ता नववीमध्ये काय केलं होतं, आरशाबद्दल थोडी माहिती दिली होती. आता त्याचाच एक थोडा पुढचा भाग भिंग याबद्दल आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. तर सगळ्यात पहिले पहा भिंग व त्याचे प्रकार. तर भिंगाचे प्रकार पाहण्या अगोदर इथं काही व्याख्या येतात किंवा काही कन्सेप्ट येतात, तर त्या आपल्याला समजून घ्यायला पाहिजेत. आणि त्या कशाच्या रिलेटेड विचारल्यात तुम्हाला, आरशाच्या रिलेटेड. म्हणजे जो इयत्ता नववीमध्ये जो आरशाचा भाग दिला होता तर त्याच्याबद्दल इथं काही प्रश्न विचारले येतं आणि मग ते प्रश्न समजून घेतल्यानंतर तर तुम्हाला भिंगाच्या पण प्रश्नाचे उत्तरं काय होतील, सहज त्या ठिकाणी समजतील. तर सगळ्यात पहिले पहा, तुम्हाला या ठिकाणी एक प्रश्न विचारलाय की ध्रुव, वक्रता केंद्र, ठीक आहे, आणि वक्रता त्रिज्या, त्यानंतर मुख्य नाभी या गोलीय आरशा संबंधित संज्ञा काय आहेत. संज्ञा म्हणजे काय, व्याख्या. तर पहा, समजा असा गोलीय आपल्याकडे काय एक आरसा आहे, म्हणजे हा गोलाकार आरसा आहे, ठीक आहे. या आरशाला आपण काय केलं पहा, आता ह्याला आपल्याला काय करायचंय, ह्या व्याख्या ह्या त्याच्या साह्याने आपल्याला हे कर सांगायचे आता. तर लक्षात घ्या, आरशामध्ये कसं असतं, समजा आपण एक गोलाकार आरसा घेतलाय आणि त्याच्यातला एवढा भाग जो आहे तो आपण कट केला. जो गोलाकार भाग आहे तो याच्यातला एवढा भाग तुम्ही काय केला, कट केला असा, ठीक आहे. आणि बाहेरच्या साईडला इथं पहा अशा रेषा ओढलेल्या दाखवल्या आता, म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने त्याला काय केलं, कोटिंग वगैरे केलं समजा असं, ठीक आहे. मग आता एक लक्षात घ्या, जो भाग तुम्ही कट केला त्याच्यामध्ये पहिला प्रश्न विचारलाय ध्रुव म्हणजे नेमकं कोणतं. तर ध्रुव म्हणजे काय असतं पहा, जो आरसा तुम्ही आरशाचा भाग कट केलाय तर इथून ते इथपर्यंतचा, तर ह्याच्यामध्ये जो मध्यबिंदू येईल हा मध्यबिंदू येतो पहा, तर त्याला ध्रुव म्हणतात आणि ध्रुवला पी या बिंदूने दाखवतो आपण. तर ध्रुव म्हणजे काय, जो गोलीय आरशाचा तुम्ही भाग कट केलेला आहे किंवा कट करून घेतलेला आहे त्याच्यामधला एकदम मध्य भागाचा जो बिंदू आहे त्याला काय म्हणायचंय तुम्हाला, ध्रुव म्हणायचंय. दुसरा आहे पहा वक्रता केंद्र. वक्रता केंद्र म्हणजे काय, ज्या पहा आता हा गोलीय आरसा जो होता याचा याचा भाग आपण कट केलेला आहे, ठीक आहे. मग आता ह्या गोलीय आरशाला एक केंद्र आहे, ठीक आहे, तर हे काय केंद्र आहे. मग ज्या गोल आकाराचा किंवा ज्या गोलाकार आकाराचा तुम्ही तो भाग घेतलेला आहे तर त्याचं जे केंद्र असतं तर त्या केंद्रालाच तुम्हाला काय म्हणायचंय, वक्रता केंद्र म्हणायचंय, ठीक आहे. तर वक्रता केंद्र म्हणजे काय, एवढा भाग जो तुम्ही कट केला तर याचा असलेलं जे केंद्र आहे त्याला तुम्हाला काय म्हणायचंय, वक्रता केंद्र. त्याच्यानंतर पहा वक्रता त्रिज्या एक दिलेली आहे. तर वक्रता त्रिज्या म्हणजे काय, ज्यावेळेस आपण ह्या त्रिज्या म्हणजे काय असतं की इथून ते इथपर्यंतचं अंतर म्हणजे आपल्याकडे काय असतं, त्रिज्या असते, ठीक आहे. तर मग आता <clears throat> ही जी त्रिज्या आहे म्हणजे जो वक्र भाग दिलेला आहे त्याची ही पण त्रिज्या आहे, ही पण त्रिज्या आहे किंवा ही पण त्रिज्या आहे. तर ही जी त्रिज्या आहे तर ह्या त्रिज्याला तुम्हाला काय म्हणायचंय, वक्रता त्रिज्या म्हणायचंय. त्याच्यानंतर आहे पहा मुख्य नाभी. मुख्य नाभी म्हणजे नेमकं काय असतं पहा, एक लक्षात घ्या, समजा या गोलाकाराचा भाग जो आहे तो वक्रता केंद्र जो आहे तो मी इथं घेतला कुठंतरी, ठीक आहे, वक्रता केंद्र इथं घेतला. तर मी काय केलं या ठिकाणी पहा, ह्या जो आरसा होता त्याच्यावरती आता पहिले मी काय करतो, हा जो वक्रता केंद्र होता आणि हे जे ध्रुव होता ह्या दोघांमधून जाणारी मी काय केलं, एक रेषा ओढली. ठीक आहे, आता या रेषेला समांतर मी काय केलं, एखादी रेषा टा या ठिकाणी आरशावर टाकली. ठीक आहे, म्हणजे तुम्ही काय केलं, एखादे प्रकाशाचे किरण याच्यावरती पडले, हे प्रकाशाचे किरण याच्यावरती आदळल्यानंतर ते परत जाताना परावर्तन होताना अशा दिशेने गेले, तर ते या ठिकाणी इथं भेटले. त्याच्यानंतर दुसरे रेष दुसरे प्रकाश किरण तुम्ही अशा पद्धतीने टाकलेले आहेत आणि हे प्रकाश किरण परत जाताना इथून गेले असे. ठीक आहे, मग आता पहा, प्रकाश किरण जर याला समांतर असतील, ठीक आहे, तर समांतर असणारे प्रकाश किरण जे आहेत जे एका फिक्स बिंदूमधून जातील तर यालाच तुम्हाला काय म्हणायचंय, मुख्य नाभी असं म्हणायचंय. ठीक आहे, म्हणजे पहा ह्या ठिकाणी ही जी मुख्य रेषा होती आपली, याला जर तुम्ही इथं समांतर एखादी रेषा टाकलेली आणि ती जाताना जर इथून जात असेल किंवा इकडची रेषा पण काय होते त्याच बिंदूतून जात असते, तर इथलचा जो बिंदू आहे त्याला तुम्हाला काय म्हणायचंय, मुख्य नाभी म्हणायचंय. तर या सगळ्या व्याख्या आपण या ठिकाणी तुम्हाला नोटच्या स्वरूपात इथं सांगितल्या. तर पहा, आरशाचा परावर्तक पृष्ठभागाच्या मधोमध असलेला बिंदू याला आपण काय म्हणतो, ध्रुव. म्हणजे पहा, आपण जर असा आरसा घेतला तर ह्याचा मध्यबिंदू जो आहे त्याला तुम्हाला काय म्हणायचंय, ध्रुव म्हणायचंय. त्यानंतर आरशाचा पृष्ठभाग ज्या कल्पित गोळ्याचा भाग आहे त्या गोळ्याच्या केंद्रास वक्रता केंद्र म्हणा. मग हा आरशाचा जो भाग होता, जे आपण असं काय केलं, कल्पना करा की अशा गोलाकार भागाचा आहे, तर मग हा जो भाग आहे तो त्याचा काय झाला, वक्रता केंद्र झाला. वक्रता त्रिज्या म्हणजे काय, की वक्रता केंद्र म्हणजे पहा, हा जो केंद्र होता आणि हा जो ध्रुव होता तर ह्या दोघांमधलं जे अंतर आहे त्याला तुम्ही काय म्हणायचंय, वक्रता त्रिज्या म्हणा. मुख्य नाभी म्हणजे काय, मुख्य अक्षाशी. आता मुख्य अक्ष कोणता असतो पहा, जे वक्रता केंद्र आणि ध्रुव ह्या दोघांमधून जी रेषा जाते त्याला तुम्हाला काय म्हणायचंय, मुख्य अक्ष म्हणायचंय. ठीक आहे, ती मुख्य अक्ष जी आहे तो हा आहे. तर तुम्हाला इथं मुख्य नाभी कोणती सांगितली पहा, ह्या मुख्य अक्षाला समांतर समजा तुम्ही काय केली, एक रेषा टाकली, इकडनं पण किरण असे टाकले, तर इकडचे प्रकाश किरण जाताना इथून गेले, इकडचे प्रकाश किरण जाताना इकडनं गेले. ठीक आहे, मग हे दोन्ही प्रकाश किरण पहा ह्या एका बिंदूमधून जातात. मग ज्या बिंदूमधून समांतर टाकलेले हे जे प्रकाश किरण जातात तर त्याला तुम्हाला काय म्हणायचंय, मुख्य नाभी असं म्हणायचंय. तर अशा पद्धतीने ह्या संकल्पना या ठिकाणी दिलेल्या होत्या. तर या संज्ञा समजून आता आपल्याला काय करायचंय, भिंगाच्या बाबतीत ते काय करायचे आता समजून घ्यायचे आता. ठीक आहे, आता पुढं पहा, आता दुसरा एक प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी विचारला होता पहा की अंतर्गोल आणि बहिर्गोल आरशाची निर्मिती कशी केली जाते. मग आता एक लक्षात घ्या, तर पहिले तुम्ही काय करा, अंतर्गोलचा विचार करा. तर अंतर्गोल समजा तुम्हाला इथं काय दिलंय, जर गोलाकार काचेच्या आतील पृष्ठभागास पॉलिश केलेली असेल तर मग एकदा काय करायचंय तुम्हाला, आतील एक भाग पृष्ठभाग ही पॉलिश करायचा आहे आणि एक वेळेस तुम्हाला काय करायचंय, त्याच्या बाहेरील पृष्ठभाग काय करायचा आहे, पॉलिश करायचा आहे. ठीक आहे, मग पहा, जर तुम्ही गोलाकार काचेच्या आतील पृष्ठभाग जर पॉलिश केला किंवा गुळगुळीत केला किंवा त्याच्या भागातून जर परावर्तित होत असेल तर त्या आरशाला काय म्हणतात, अंतर्गोल आरसा म्हणतात. आणि गोलाकार काचेच्या जर बाहेरील भाग पॉलिश केला असेल तर त्या आतील बाजूला परावर्तक बनते, अशा आरशाला आपण काय म्हणतो, बहिर्गोल आरसा असं म्हणतो. तर पहा, हे तुम्हाला इयत्ता नववीमध्ये व्यवस्थितपणे दिलेलं आहे. तर फक्त तुम्हाला प्रश्न विचारला होता, तर एकदा काय केलं जातं पहा, आतला भाग परावर्त ही आतल्या भागाला काय करायचं, पॉलिश केली जाते आणि एकदा काय केलं जातं, बाहेरच्या भागावरती काय केलं जातं, पॉलिश केलं जातं. तर ह्या पद्धतीने आपण काय करू शकतो, हे अंतर्गोल आरसा व बहिर्गोल आरसा समजून घेऊ शकतो. त्याच्या पुढचा जो भाग आहे मेन, आता मेन जो आहे तो आपला या चॅप्टरचा तो हा पोर्शन पहा. तर या पुस्तकामध्ये तुम्हाला काय केलंय पहा, सुरू सगळ्यात सुरुवातीला बहिर्वक्र आणि बहिर्गोल भिंग म्हणून असा प्रकार दिलाय. तर पहा, भिंगाचे दोन प्रकार असतात शक्यतो. तर तुम्हाला अशा पद्धतीने एक भिंग असते आणि एक भिंग जी ते अशा पद्धतीने असते. आता ही भिंग अशी कशी तयार होते ते पण आपल्याला या ठिकाणी काय करायचंय, पाहायचंय. तर सगळ्यात पहिले पहा, बहिर्व गोल भिंग म्हणजे काय पहा, तर ही बहिर्गोल भिंग आहे पहा. तर ह्या बहिर्गोल भिंगामध्ये काय असतं, ही जी मध्यभागी जी असते ती हिची जाडी काय असते, ही जाड असते आणि इथं जी आहे हिची जाडी कशी असते, कमी असते. मग बहिर्गोल भिंग म्हणजे काय, ज्या भिंगामध्ये मधला जो भाग आहे तो जास्त जाड असतो आणि टोक जिथं असेल तिथं कमी जाड असेल, तर त्याला तुम्हाला काय म्हणायचंय, बहिर्गोल भिंग म्हणायचंय. त्याच्यानंतर पहा, समतली बहिर्गोल. आता बहिर्वक्र, बहिर्वक्र म्हणजे काय, बाहेरच्या साईडला वाकलेला थोडक्यात असं म्हणू. मग आता एक लक्षात घ्या, याच्यामध्ये कसं आहे, इकडनं पण बाहेरच्या साईडला आहे आणि इकडनं पण बाहेरच्या साईडला आहे, मग दोन्ही साईडला बाहेर आहे म्हणून द्वि म्हणायचं, द्वि बहिर्वक्र म्हणजे याच्या दोन्ही बाजू कशा येतात, बाहेरच्या साईडला येतात. दुसरी पहा, समतली बहिर्वक्र. समतली म्हणजे समतल, म्हणजे प्रतल आपण जसं म्हणतो तसं, तसं ही झाली एक, एक बाजू पहा समतल आहे आणि एक जी आहे ती बहिर्वक्र आहे, म्हणजे एक बहिर्वक्र आणि एक समतल आहे, म्हणून तिला तुम्ही काय म्हणणार, समतल बहिर्वक्र म्हणायचं. आता दुसरी जी भिंग असतं त्याला अंतर्गोल म्हणतात किंवा अंतर्वक्र म्हणतात. अंतर्वक्र म्हणजे काय, आतल्या साईडला वाकल्यासारखी वाटते पहा अशी, ठीक आहे. म्हणजे अंतर्वक्र भिंग असते ती मध्ये कशी असते, कमी जाड असते आणि टोकापाशी जास्त जाड असते, ठीक आहे. मग आता पहा, इथं द्वि अंतर्वक्र सांगितलंय. द्वि अंतर्वक्र म्हणजे काय, दोन्ही बाजू काय असतील, आतल्या साईडला आहेत पहा थोडक्यात. मग ही बाजू पण पहा आत गेल्यासारखी आणि इकडची बाजू पण काय आत गेल्यासारखी, आणि पहा इथं मध्ये जाडी कमी आणि इथं जाडी कशी आहे, जास्त आहे. मग ह्याला तुम्ही काय म्हणा, द्वि म्हणजे दोन्ही पण आणि अंतर्वक्र येतात, ठीक आहे. आता इथं जर बघितलं तर एक सरळ दिसते पहा, म्हणजे एक जी आहे ती समतली आहे आणि एक आतमध्ये गेलेली दिसते, म्हणून एकाला काय म्हणायचं, अंतर्वक्र. म्हणून ह्याला आपण काय म्हणणार, समतली अंतर्वक्र, ठीक आहे. आतल्या साईडला गेलेली असेल तर अंतर्वक्र, बाहेरच्या साईडला गेली असेल तर बाहेर बहिर्वक्र. त्याच्यानंतर पहा इथं आंतरवक्री आणि बहिर्वक्र दिलेलं आहे, ठीक आहे. आता एक जो भाग आहे तो आतल्या साईडला आहे पहा गेलेला आणि एक जो आहे तो बाहेरच्या साईडला गेलेला आहे, ठीक आहे. तर मग याला आपण काय म्हणणार, आंतरवक्री बहिर्वक्र. आणि इथं काय बहिर्वक्री आणि आंतरवक्र. तर एक इथं पण पहा एक बाहेरच्या साईडला गेलेला आहे आणि एक आतल्या साईडला आहे थोडक्यात अशा पद्धतीने, ठीक आहे. तर याला तुम्ही काय म्हणणार, बहिर्वक्री अंतर्वक्र. आणि इथं पण जर तुम्ही बघितलं तर इथलचा पोर्शन जो आहे तो कमी जाड दिसतोय आणि इथं जास्त जाड दिसतोय, म्हणून शेवटी हिला आपण आंतरवक्रच म्हणणार. आणि एक बाजू एक साईड तुम्हाला कशी दिसते बहिर्वक्र आणि एक कशी असते आंतरवक्र. तर अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचंय, भिंगाचे प्रकार या ठिकाणी सांगता येतील. मग आता हे जे तुम्ही द्विबहिर्वक्र तयार सांगितलं किंवा द्वि आंतरवक्र सांगितलं, मग हे जे भिंग येतं हे भिंग तयार कसे करायचे तर ते आपण या ठिकाणी पाहू. पहा.
तर त्यासाठी तुम्हाला पुस्तकामध्ये अशी आकृती दाखवली पहा. समजा इकडनं एक काय केलं तुम्ही, एक आरशाचा किंवा एखादा गोलाकार भाग आहे, ठीक आहे, काचेचा, आणि इकडचा पण एक गोलाकार दुसरा भाग आहे, ठीक आहे. मग आता या भागाचं बघा, या भागासाठी ही त्याची काय वक्रता म्हणजे त्रिज्या आहे समजा, ठीक आहे. ह्या गोलाकार जो पहिला भाग दिसतोय त्याची त्रिज्या ही आहे, ही इथून एवढी त्याची त्रिज्या आहे, आणि हा जो दुसरा गोलाकार भाग आहे त्याची त्रिज्या ही आहे. तर मी काय केलं, ह्या पहिल्या गोलाकाराचा हा इकडचा पोर्शन घेतला आणि दुसऱ्या गोलाकाराचा इकडचा पोर्शन घेतला आणि हे दोन्ही काय केले, एकमेकाला जोडले. थोडक्यात हे दोन्ही पण एकमेकाला काय जोडले, जोडले. मग आता ह्याच्यापासून जो मिळणारा भाग आहे तुम्हाला असा मिळतोय पहा, ह्या अशा पद्धतीने भाग मिळाला, ठीक आहे. मग आता पहा ह्या दो मध्ये कशी ही जाड आहे, ठीक आहे, मध्ये कशी आहे जाड आहे, आणि ही पण बाहेरच्या साईडला, ही पण बाहेरच्या साईडला आहे, म्हणून तुम्हाला ह्याला काय म्हणू शकता तुम्ही, बहिर्वक्र, ठीक आहे. आता जे आपण पाहिलं ना, ठीक आहे, तर मग ही कोणती झाली तुमची बहिर्गोल म्हणा किंवा अंतर्गोल म्हणा, ठीक आहे. तर ह्या ही जी गोल तयार झाला तर तो कोणता झाला, बहिर्गोल झाला, ठीक आहे, किंवा तुम्ही त्याला बहिर्गोल भिंग म्हणू शकता. आता दुसऱ्या ठिकाणी मी काय केलं, हा जो आरसा होता की हा जो गोलाकार भाग होता पहा, हा जो गोलाकार भाग दिसतोय आणि इकडचा गोलाकार भाग आहे, हे दोन्ही असे एवढे पोर्शन काय केलं आपण घेतला. मग आता एवढा भाग तुम्ही घेतल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा भाग इथं तयार होतोय, ठीक आहे. मग आता ही मध्ये कशी येते, हिची जाडी कमी येते आणि इथं जाडी काय येते, जास्त येते. मग आता एक लक्षात घ्या, इथलची भाग भाग जे येतं ते आतल्या साईडला गेले तर म्हणून त्याला आपण काय म्हणणार, अंतर्गोल, आणि नंतर काय म्हणणार, भिंग. तर अशा पद्धतीने आपल्याला बहिर्गोल आणि अंतर्गोल भिंग या ठिकाणी काय करायचे तर तयार करायचे. तर तर पहा बहिर्गोल भिंग करताना काय करायचे पहा, दोन वेगवेगळे गोलाकार भाग घ्यायचे. तर तर या गोलाकाराचा एक एवढा असा भाग कट करायचा, दुसऱ्या गोलाकाराचा पण असा भाग कट केला, आणि हे दोघं जण दोन्ही भाग जर तुम्ही घेतले तर याला तुम्ही काय म्हणू शकतात, बहिर्गोल भिंग, आणि ह्या भिंगाला काय म्हणायचंय, अंतर्गोल भिंग. आता एक विचार करा, ज्यावेळेस तुम्ही हा बहिर्गोल भाग घेतला पहा, ह्या बहिर्गोल भागाची म्हणजे डाव्या साईडला असलेल्या बहिर्गोल भागाची त्रिज्या उजव्या साईडला येते पहा, ही झाली उजव्या साईडला, आणि हा इकडचा जो भाग दिसतोय याची जी त्रिज्या आहे ती कोणत्या साईडला आहे, डाव्या साईडला. मग याची त्रिज्या कोणत्या आहे, डाव्या साईडला. म्हणजे इकडच्या भागाची त्रिज्या ती इकडे एक दिसते आणि इकडच्या भागाची त्रिज्या इकडे दिसते. तसं पहा इथं पण बघितलं तर हा जो पहिला भाग आहे इकडचा, तर याची त्रिज्या कोणत्या साईडला आहे, इकडच्या साईडला, आणि इकडची जी दुसरी भाग आहे त्या दुसऱ्या भागाची त्रिज्या कुठे, दुसऱ्या साईडला आहे. म्हणजे थोडक्यात जर तुम्हाला सांगायचं झालं तर पहा, जर तुम्ही एक भाग असा घेतलाय तर याची त्रिज्या इकडच्या साईडला येईल, समजा तिला मी काय म्हटलं, आर टू म्हटलं, आणि इकडचा दुसरा जो भाग घेतलेला आहे तर त्याची त्रिज्या इकडच्या साईडला येणार, तर याला आपण आर वन म्हणा, ठीक आहे. तसं जर तुम्ही अंतर्गोल घेतला असतं, ही बहिर्गोल आहे, अंतर्गोलमध्ये काय करायचं पहा, हा जो पहिला भाग घेतलेला आहे तर त्याची त्रिज्या मी समजा इकडं आर वन म्हटलं, आणि इकडची जी त्रिज्या आहे ही त्रिज्या झाली आपली अशी इथं, ठीक आहे, आणि इकडच्या भागाची जी त्रिज्या आहे तिला मी काय म्हटलं, आर टू म्हटलं.
ठीक आहे. तर या प्रकारे तुम्ही कोणत्याही भिंगाला किती त्रिज्या असतात, दोन असतात. तर या अशा पद्धतीने आपण दोन त्रिज्या काय करू शकतो, सांगू शकतो. तर एका ह्या इकडच्या भागाची त्रिज्या इकडच्या भागाला येईल, इकडच्या भागाची त्रिज्या इकडे येईल. इथं कसं होईल, पहिल्या भागाची त्रिज्या पहिल्या साईडला येईल आणि जो दुसरा भाग दिलेला इथं तर त्याची त्रिज्या या ठिकाणी येईल. तर अशा पद्धतीने हे अंतर्गोल भिंग झालं आणि हे कोणतं झालं, बहिर्गोल भिंग झालं. तर याच्या अजून पुढे थोड्याशा व्याख्या ज्या दिल्या त्या आपण इथं समजून घेऊ शकतो. कशा पहा, आता एक विचार करा, या ठिकाणी काय होणार आहे, समजा मी हे जे भिंग घेतलं, समजा असं पद्धतीने हे भिंग घेतलं, ठीक आहे. मग आता या भिंगाची इकडच्या साईडला एक त्रिज्या येईल, म्हणून मी इकडे एक त्रिज्या येईल, तर तिला मी काय म्हटलं, आर वन काहीतरी म्हटलं, ठीक आहे. आता हे इथून एवढं हे त्याचं केंद्र आहे समजा, तर ह्या केंद्र असल्यामुळे त्याला आपण काय म्हणू, सी वन म्हटलं. आणि इकडच्या भागाची जी त्रिज्या आहे ती समजा इथं कुठंतरी आहे आर टू, आणि त्याला केंद्र आपण काय म्हटलं, सी टू म्हटलं, ठीक आहे. आता या भिंगासाठी पण जर तुम्हाला नाभी वगैरे काढायची असेल, ठीक आहे, तर नाभी तुम्ही कशी काढू शकतात पहा. तर नाभी म्हणजे कशी काढता येईल, समजा तुम्ही या ठिकाणी हे जे भिंग घेतलं, ठीक आहे, आपण परत ठीक आहे तुम्हाला डायरेक्टली व्याख्या इथं डायरेक्ट दिले जसं पुस्तकात दिले त्या पद्धतीनेच आपण पाहू. पहिले पहा वक्रता केंद्र. वक्रता केंद्र म्हणजे काय, भिंग ज्या गोलाकार भागापासून बनलेला आहे तर त्याचा असलेला जो केंद्र आहे त्याला तुम्हाला काय म्हणता येईल, वक्रता केंद्र. आता पहा हा जो भिंग आहे, समजा ही भिंगाचा भाग आहे, तर इकडचा भिंगाचा भाग आणि इकडचा पण काय आहे, भिंगाचा भाग आहे. तर इकडच्या भिंगाचा भाग जो आहे, जसं आपण इथं याच्या अगोदरची जी आकृती पाहिली होती, ठीक आहे, सो ह्या इकडचा जो भाग आहे तो या ही त्याचं काय झालं, वक्रता केंद्र झालं, आणि इकडच्या याचा ही वक्रता केंद्र झालं. तर असे दोन वक्रता केंद्र त्या ठिकाणी येतील. मग या ठिकाणी ही जी भिंग आहे तर याच्यामध्ये इकडच्या साईडला एक वक्रता केंद्र येणार इकडचं, आणि इकडच्या साईडचं वक्रता केंद्र समजा इकडे एक आलं, तर इकडे सी वन म्हणा आणि इकडे काय म्हणा सी टू म्हणा, तर असे दोन वक्रता केंद्र येतील. तर पहा भिंगाचा पृष्ठभाग ज्या गोलाचा भाग आहे त्या गोलाच्या केंद्रास वक्रता केंद्र असे म्हणतात, आणि भिंगास सी वन आणि सी टू अशी दोन वक्रता केंद्र असतात. जसं ही आकृती तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेली आहे, तर याच्या भागात पहा ह्या इकडची एक सी टू आहे आणि इकडची एक सी वन आहे, असे दोन वक्रता केंद्र त्या ठिकाणी आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट पाहता वक्रता त्रिज्या. मग आता ज्या ठिकाणी तुम्हाला समजा असं गृहीत धरा हे आपलं काय वक्रता केंद्र आहे, तर मग मी काय केलं, इथून एवढं अंतर घेतलं, इथून एवढं अंतर घेतलं, तर ह्या अंतराला तुम्हाला काय म्हणायचं त्रिज्या. तर भिंगाचे पृष्ठभाग ज्या गोलाचे भाग असतात त्या गोलांच्या त्रिज्यांना भिंगाच्या वक्रता त्रिज्या असं म्हणतात. मग ती झाली तुमची भिंगाची वक्रता त्रिज्या, ठीक आहे. त्याच्यानंतर काय केलंय, मुख्य अक्षिस सांगितलंय पहा. मुख्य नाभी म्हणजे कसं असेल, तर पहा भिंगाच्या दोन्ही वक्रता केंद्रातून जाणारी काल्पनिक रेषा म्हणजे मुख्य अक्ष. मग आता पहा भिंगाचा वक्रता केंद्र हा एक आहे, हा एक आहे, याच्यामधून एक रेष काय करायची, पाठवायची. जर ही जी पाठवलेली रेष आहे तर त्या रेषेला तुम्हाला काय म्हणायचंय, त्या ठिकाणी मुख्य अक्ष असं म्हणायचंय. त्यानंतर पहा प्रकाशीय केंद्र किंवा ऑप्टिकल सेंटर, ठीक आहे, तर याच्यामध्ये काय केलंय पहा, आता समजा तुम्ही असं गृहीत धरा पहा, तुम्ही प्रकाश किरण जर मी अशा पद्धतीने टाकले, ठीक आहे, ह्या भिंगाच्या इथून बरोबर मध्यभागातून इथून गेले तर ते प्रकाश किरण तसेच सरळ पुढे जातात. तसंच पहा, हे प्रकाश किरण जर मी असे टाकले तर ते सरळ तसेच पुढे जातात. ठीक आहे. मग आता भिंगामध्ये असा एक बिंदू पहा की ज्या बिंदूमधून प्रकाश जर किरण जर गेले ते विचलित न होता ते तसेच सरळ पुढे जातात, तर त्या बिंदूला तुम्हाला काय म्हणायचंय, प्रकाशीय केंद्र असं म्हणायचंय. म्हणजे पहा, प्रकाश किरण भिंगाच्या ज्या बिंदूतून जाताना विचलित होत नाहीत, विचलित म्हणजे काय, ते तसेच जातात. समजा हे जर प्रकाश किरण ह्या बिंदूतून न जाता असे जर गेले असते ना तर त्यांचं असं विचलन झालं असतं, म्हणजे त्याची दिशा काय झाली असती, बदललेली असती. मग ज्या एखाद्या भिंगामधून जर प्रकाश किरण जाताना एखाद्या बिंदूमधून जाताना जर त्यांचं विचलन होत नसेल तर त्या बिंदूला तुम्हाला काय म्हणायचंय, प्रकाशीय केंद्र म्हणायचंय. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा आता मुख्य नाभी. मुख्य नाभी म्हणजे कसं असतं, समजा आता एक विचार करा, आत्ताच आपण इथं जे दाखवत होतो पहा, समजा मी प्रकाश किरण टाकताना काय केले, इथं अशा पद्धतीने समांतर टाकले. ठीक आहे, जी मुख्य अक्ष होता त्याला समांतर टाकले आणि इथून एक प्रकाश किरण असे समांतर गेले. ज्यावेळेस हे प्रकाश किरण इकडच्या बाजूला जातात, इकडच्या बाजूला, तर त्यावेळेस ते प्रकाश किरण विचलन होऊन असे गेले आणि इकडचे विचलन होऊन असे गेले. ठीक आहे. मग आता पहा, दोन्ही जे समांतर की प्रकाश किरण आहेत ते या बिंदूमधून गेले, तर मग या बिंदूला तुम्हाला काय म्हणायचे, नाभी म्हणायचे. मग तसंच पहा, याच ह्याच्यामध्ये जर प्रकाश किरण मी इकडच्या बाजूने टाकले असते, प्रकाश किरण इकडच्या बाजूने टाकले असते तर ते जाताना अशा पद्धतीने इकडनं कुठंतरी गेले असते समजा ह्या बिंदूमधून. ठीक आहे. मग याला पण तुम्ही काय म्हणू शकतात, नाभी म्हणू शकतात. म्हणजे पहा, जसं या ठिकाणी भिंगाला दोन काय असतात, वक्रता केंद्र असतात, तसे नाभी पण किती दाखवायचे, दोन दाखवायचे. तर या ठिकाणी नाभी पण काय असतात, दोन. म्हणजे पहा, जर अशी बिंद हे असेल, समजा इकडचं एक नाभी आहे तर इकडं एफ वन सांगा, इकडचा एक नाभी आहे तर ह्याला एफ टू म्हणा. म्हणजे पहा, इकडनं जर समांतर रे टाकले इकडनं तर ते जाताना इथून जातील. ठीक आहे. आणि जर इकडनं समांतर रे आले, इकडनं जर रे टाकले तर ते जाताना काय होतील, इथून जातील असे. तर अशा पद्धतीने तुम्हाला दोन नाभी त्या ठिकाणी असतात. ठीक आहे. मग तुम्हाला तेच दिले पहा, मुख्य नाभी म्हणजे काय, बहिर्वक्र भिंगात जेव्हा मुख्य अक्षाला समांतर असणारे प्रकाश किरण, मग पहा ही मुख्य अक्ष आहे, ह्याला समांतर असणारे किरण, ठीक आहे, ठीक आहे, समांतर किरण पडतात तेव्हा अपवर्तनानंतर मुख्य अक्षावरील एका बिंदूत ते अभिसारित होतात. मग मुख्य अक्षावरती म्हणजे काय पहा, ही इकडनं आलेले प्रकाश किरण इकडे येतात, इकडनं टाकलेले प्रकाश किरण हे पण समांतर आहेत, ते पण मुख्य अक्षीसवर इथं कुठेतरी भेटतात. मग ज्या बिंदूपाशी भेटतात त्या बिंदूस तुम्हाला बहिर्वक्र भिंगाची नाभी असे म्हणतात. इथं एफ वन आणि एफ टू हे दोन नाभी आहेत. मग इथं तुम्हाला दाखवताना तुम्ही इकडच्या साईडला एफ वन आणि इकडच्या साईडला एफ टू असे तुम्हाला दोन नाभी अंतर येतील. ठीक आहे. मग आता तुम्हाला हे या ठिकाणी दाखवलंय पहा. प्रकाश किरण पहा, आता ही तुमची मुख्य काय होती, अक्ष होती, तर याला समांतर पहा हे निळ्या कलरचे एवढे रे तुम्हाला त्या ठिकाणी काय केले तर टाकलेले तर, आणि हे प्रत्येक प्रकाश किरण पहा जाताना तुम्हाला इथं येतात, सगळे इथं या ठिकाणी भेटतात. ठीक आहे, म्हणून त्याला आता पहा ज्यावेळेस प्रकाश किरण एका ठिकाणी गेल्यानंतर जर सगळे एका ठिकाणी एकत्रित होत असतील तर तिला अभिसारी भिंग असं म्हणतात. ठीक आहे, तर होतं काय माहिती आहे का, जी बहिर् बहिर्गोल भिंग असते त्या बहिर्गोल गोल भिंगामध्ये जर तुम्ही प्रकाश किरण टाकले तर ते एका मुख्य बिंदूपासून येऊन काय होतात, भेटतात, म्हणून त्याला अभिसारी भिंग असेही म्हणतात. म्हणजे पहा आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे बहिर्गोल भिंग आहे, ही बहिर्गोल भिंग आहे, त्याच्या मुख्य अक्षाला समांतर असणारे प्रकाश किरण अपवर्तनानंतर मुख्य अक्ष अक्षावर एकत्र येतात. अपवर्तनानंतर काय होतात, मुख्य अक्षावर एकत्र येतात, म्हणून तिला आपण काय म्हणतो, अभिसारी भिंग असं म्हणतो. आता ही जी आहे अंतर्गोल भिंग, तर अंतर्गोल भिंगामध्ये काय होतं, ज्यावेळेस तुम्ही प्रकाश किरण असे समांतर टाकतात, हे जे प्रकाश किरण असे समांतर टाकतात त्यावेळेस इथून विचलन एकमेकांपासून दूर झालं होतं. मग हे प्रकाश किरणाचं विचलन काय होतं, एकमेकांपासून दूर होतं, म्हणजे ते एकमेकांपासून काय होतात, वेगळे जातात. म्हणजे पहा इथं दिलंय पहा आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे मुख्य अक्षाला समांतर असणारे प्रकाश किरण अपवर्तनानंतर एकमेकांपासून दूर जातात किंवा अपसरित होतात, म्हणून या भिंगाला तुम्हाला काय म्हणायचंय, अपसरी भिंग असं म्हणायचंय. तर अशा पद्धतीने तुम्ही अपसरी भिंग वगैरे या ठिकाणी काय करू शकतात, सांगू शकतात. तर पहा या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी जेवढ्या व्याख्या दिल्या जातात त्या सगळ्या व्याख्या तुम्हाला या ठिकाणी काय करण्यात येतात, लागणार येतात. तर पहा थोडक्यात परत एकदा सांगतो पहा, भिंगाचे दोन प्रकार येतात, एक आहे बहिर्गोल भिंग, दुसरा आहे अंतर्गोल भिंग. ठीक आहे, बहिर्गोल भिंग आणि अंतर्गोल भिंग. बहिर्गोल भिंगामध्ये तर तुम्हाला मी काय सांगितलंय, या ठिकाणी एक बिंदू आहे, ठीक आहे, ठीक आहे, तर याच्यामधून तुम्ही प्रकाश किरण टाकल्यानंतर त्याचं विचलन होत नाही. आणि इथं तुम्ही काय केलं, ह्याचे दोन केंद्र असतात, सी वन आणि सी टू, तर ह्या दोन्हीमधून देणारी रेषा ही झाली मुख्य अक्ष. आणि जर तुम्ही प्रकाश किरण याला समांतर टाकले तर ते इथं ज्या बिंदूतून गेले असतील त्या बिंदूला तुम्हाला काय म्हणायचंय, नाभी म्हणायचंय. मग इकडे एक नाभी असेल आणि इकडे पण एक काय असणार आहे, नाभी असणार आहे. आणि आंतरगोलमध्ये काय होतं, ज्यावेळेस प्रकाश किरण तुम्ही याच्यावरती टाकतात, जसं इथं प्रकाश किरण टाकल्यानंतर ते एकमेकांच्या जवळ येतात, ठीक आहे, आणि या ठिकाणी प्रकाश किरण काय होत असतात, एकमेकांपासून दूर जात असतात. मग इथं पण तुम्हाला वक्रता केंद्र वगैरे जे आहे किंवा मुख्य नाभी वगैरे एफ वन एफ टू अशा तुम्हाला दोन नाभी वगैरे तुम्ही सांगू शकतात. तर लक्षात घ्या, जी लेन्स असते म्हणजे भिंग असते त्याला दोन भाग असतात, त्याच्यामुळे त्याला त्रिज्या किती असतात दोन, त्याच्यानंतर त्याचे वक्रता केंद्र किती असणार दोन, मुख्य नाभी पण किती असणार दोन. एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने हा लेन्स आणि आरसा जो तुमचा भाग होता तर त्याच्या रिलेटेड काय थोडं त्याची ओळख निर्माण व्हावी हा एवढा त्याचा पोर्शन होता. ठीक आहे, तर आजच्या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबतोय. तर पुढील लेक्चरमध्ये आपण काय करूया की याच्यापासून ज्या आपल्याला त्याच्या प्रतिमा वगैरे मिळतात त्या कशा प्रकारे मिळतात, म्हणजे जो महत्त्वाचा भाग आहे, कारण भविष्यामध्ये अकरावी बारावीमध्ये ह्याच्यामधला बरोसा बराचसा भाग जो आहे तो तुम्हाला नीट असेल, जेई असेल वगैरे किंवा स्पर्धा परीक्षा वगैरे असतील तर त्यासाठी तो तुम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे. तर आपण तो जो राहिलेला भाग आहे तो आपण काय करूया पुढच्या लेक्चरमध्ये पाहूया. ओके, धन्यवाद.